आमच्या गावातील 10 लाख ह्याच्यामध्ये जवळजवळ 15,000 झाडांची लागण केलेली आहे आणि आत्ता खाजगी कंपनीने येऊन त्यामध्ये वृक्ष लागवड प्रचंड मोठ्या प्रमाणात काल केलेली आहे.
आपण कुठल्याही शाळेत कार्यक्रम घेताना पहिल्यांदा लहान मुलांना आपण सांगतो की आपल्या घरात आपल्या मुलांच्या हातात एक एक झाडाचं रोपटं देतो आणि सांगतो की बाळा, आपल्या घरात किती कुटुंब आहे ती प्रत्येकाने एक एक झाड लावावं आणि जगवावं. आणि आज जर त्या झाडाची तुम्ही कत्तल करत असला तर काय उपयोग आहे? कशाला शासन पाहिजे?
सोलर हटो, सोलर हटो, झाडे जगवा, जीवन वाचवा, झाडे जगवा, जीवन वाचवा, झाडे जगवा, जीवन वाचवा, सोलर हटो.
तासगाव तालुक्यातील बलगवडे येथे मुख्यमंत्री ड्रीम प्रकल्पाच्या नावाखाली उभारल्या जाणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. गावालगतच्या गायरानातील 19 एकर जमीन चुकीच्या पद्धतीने अधिग्रहित केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकल्पासाठी 14,000 झाडांची मोठ्या प्रमाणावर तोड सुरू असून प्रशासनाने अहवालात येथे फक्त 550 झाडे असल्याचे दाखवल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. त्यांचे म्हणणे आहे की दुष्काळात महिलांनी स्वतः पाणी घालून झाडे जिवंत ठेवली, मात्र आता जेसीबीने सर्व झाडांवर कुऱ्हाड चालवली जात आहे. ग्रामसभेने पर्यायी जागेचा ठराव दिला होता, पण प्रशासनाने ग्रामसभेचा ठराव धाब्यावर बसवल्याचा गंभीर आरोपही ग्रामस्थांनी केला आहे. गायरानातील वृक्षतोड पोलीस बंदोबस्तात सुरू असून त्यामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. गावातील महिलांनी त्या ठिकाणी धडक देत जेसीबी थांबवा नाहीतर चिपको आंदोलन व आत्मदहन असा थेट इशारा प्रशासनाला दिला आहे. पशुधनासाठी महत्वाची असलेली गायरान जमीन आणि मोठ्या प्रमाणावरील वृक्षतोड पर्यावरणाला मोठा धोका ठरणार असल्याचा इशाराही देण्यात आला. घटनास्थळी सरपंच हनुमंत शिंदे, पदाधिकारी, महिला व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित असून परिस्थिती गंभीर बनली आहे.
नमस्कार, मी सौ योजना सचिन पाटील, राहणार बलगवडे या गावातील महिलांच्या सदस्याने, महिला बचत गटाच्या सदस्यांच्या वतीने मी आज सांगू इच्छिते की आमच्या गावातील जवळजवळ गायरानामधील एक क्षेत्रफळ, त्यामध्ये बिहार पॅटर्ननुसार आमच्या गावातील 10 लाख ह्याच्यामध्ये जवळजवळ 15,000 झाडांची लागण केलेली आहे आणि आत्ता खाजगी कंपनीने येऊन त्यामध्ये वृक्ष लागवड प्रचंड मोठ्या प्रमाणात काल केलेली आहे. कालपासून त्यांनी जवळजवळ 10,000 झाडांची कत्तल केलेली आहे. हे फार मोठी जीवितहानीच आहे, कारण झाडे लावा झाडे जगवा असं आपण म्हणतो. शासनही याच्यासाठी प्रयत्न करत आहे. जवळजवळ मुख्यमंत्री योजनेनिधीतून जवळजवळ ही लावलेली झाडे महिलांनी अक्षरशः चंबुनी टँकरमधून चंबुनी पाणी झाडाला घातलेलं आहे, तरीसुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात झाडांची नुकसान केलेले आहे किंवा वृक्ष लागवड झालेली आहे, तोड झालेली आहे. तर या सर्वांसाठी आमचा विरोध आहे सर्व महिलांच्या वतीनं, आणि महिलांचे मत घ्यावे आणि आमच्या याला सक्त विरोध असेल. आम्ही वेळ पडली तर प्रसंगी आम्ही झाडांना कोणत्याही प्रकारचा हात किंवा आम्ही त्यांना मिठ्या मारून चिपको आंदोलन जर झालं तसं आम्ही याला पूर्णपणे विरोध करू, अशी आमची कळकळीची विनंती आहे शासनाला की याला विरोध व्हावा आणि हे जाता जाता थांबावं, कोणत्याही प्रकारचं आमच्या गावचे नुकसान होऊ नये. यातून होणारी पाणी पुरवठा असेल किंवा पाणीचं नुकसान किंवा भविष्यकाळात आमच्या येणाऱ्या पिढीला जे काही नुकसान होऊ शकेल त्याला जबाबदार सर्वस्वी शासन असेल, याबद्दल आम्ही सर्व महिला याला विरोध करणार आहोत.
खरं तर ग्रामस्थांच्याकडून असं ऐकायला मिळतंय, प्रशासन असेल किंवा ती सोलरची कंपनी असेल, जबरदस्तीने या ठिकाणी प्लांट उभा करण्याचा प्रयत्न करतात.
हो, ते पण झालेलं आहे.
तर ग्रामस्थांच्या वतीने तुमचा कोणता इशारा असेल, प्रशासन असेल किंवा कंपनीला?
तो आत्मदहनाचा असेल सर, कारण महत्त्वाचं म्हणजे झाडं ही एक प्रकारची जीवितच आहेत आणि आमच्या झाडांचं नुकसान म्हणजे आमच्या गावचं नुकसान आहे, कारण आम्ही लावलेली झाडं आम्ही कोणत्याही प्रकारचं वृक्षतोड करून देणार नाही. आत्मदहनाचा आम्ही इशारा देऊ सर महिलांच्या वतीने.
खरं तर मगाशी तर बोलताना एक महिला भगिनी म्हणाले की आम्ही बादलीनं सुद्धा या ठिकाणी या झाडांना पाणी घातले.
होय, आम्ही टँकरनं पाणी घातले.
काय प्रकार? टँकरनं पाणी.
होय, बारडीनं पण घातले पाणी. आम्ही पाईपलाईन केलेले आहे झाडाला.
खरं तर आज या जवळपास वयोवृद्ध महिला सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांचंही म्हणणं आपण जाणून घेणार आहोत. नेमकं काय परिस्थिती होती किंवा काय काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल, या आंदोलनाबद्दल?
बोल नाही.
अहो, हे सगळं जे चाललंय ते बरोबर नाही ना. पण एवढी झाडं आहेत, ते काल किती झाडं कत्तल झाली, मग त्याच्यामुळं त्रास होणार ना सगळ्यांना. मग मी काय म्हणते की हे थांबवावं सरकारने आणि दुसरीकडे करावं त्यांनी. आता हे जी झाडं लावली ते गव्हर्मेंटनं सांगितलं झाडं लावा, झाडं जगवा. मग बायकांनी ग्लासाने, तांब्यानं, कुणी टँकरनं पाणी घालून एवढी झाडं लावली, मग ते आता तोडत्यात. मग त्याला आता सरकारनं कशी परवानगी दिली? आणि हे थांबलं पाहिजे.
आता एवढ्या मोठ्या जिवाळ्यांना तुम्ही झाडं मोठी केल्यात, आता ही तोडताना आपल्याला वाईट वाटतंय किंवा
मग वाटणारच की वाईट. आता एवढी झाडं लहानाची मोठी केली, उन्हाळ्यात किती लोकांनी टँकरनं पाणी आणून ग्लासानं, कुणी तांब्यानं, कुणी कळशीनं, कुणी बादलीनं पाणी घातलं, मग त्यांना किती त्रास होत असेल?
खरं तर सरकार असेल किंवा कंपनी सांगते की सोलर प्लांटचा फायदा होणार आहे गावाला तुमच्या, होणार आहे का?
कसा होईल फायदा? एवढ्या जवळ झाल्यावर गाय रानामध्ये जनावरं हे आहेत गावात, त्यांनी कुठे जायचं?
फायदा होणार कसा फायदा होणार? त्याच्यामुळे परत किती त्रास होईल लोकांना उष्णतेने.
माझे नाव सौ प्रवीरा जगन्नाथ बुदावले. मी माजी सरपंच होती. आपण कुठल्याही शाळेत कार्यक्रम घेताना पहिल्यांदा लहान मुलांना आपण सांगतो की आपल्या घरात आपल्या मुलांच्या हातात एक एक झाडाचं रोपटं देतो आणि सांगतो की बाळा, आपल्या घरात किती कुटुंब आहे ती, प्रत्येकाने एक एक झाड लावावं आणि जगवावं. आणि आज जर त्या झाडाची तुम्ही कत्तल करत असला तर काय उपयोग आहे? कशाला शासन पाहिजे? आज एक लक्षात ठेवावं शासनानं पण कुणी पण. आपल्या गावात तुम्ही म्हणताय सौर ऊर्जेचा प्लांट करणार आहे, कशासाठी? जर झाडच राहिली नाही ती तर सौर ऊर्जेचा प्लांट काय कामाचा आहे? लहान मुलांनी धोका आहे. प्रत्येक वेळेस कसं असतं या, तुम्ही सांगता त्या पद्धतीने लोक ही करत नाही ती, तरी पण आता सगळ्या बलगवड्याच्या गावाने सगळ्यांनी लक्ष द्यावं. अगदीच गरीब लोक आहेत ती साहेब. माझी विनंती आहे शासनाला की खरंच गायरांमध्ये काही सुद्धा करू नये. गोरगरिबांनी जायचं कुठं? कष्ट केल्याशिवाय त्यासनी अन्न मिळत नाही. काय काय लोकांचा परपंच जनावरावर आहे. एवढं बोलून मी विनंती करते सगळ्याला, खरंच सौर ऊर्जेचा प्लांट होऊ नये ही माझी म्हणजे ही आहे सगळ्यांना विनंती आहे, शासनाला कळकळीची विनंती आहे.
माझं नाव निवास बापूराव पाटील, बलगवडे तंटामुक्ती अध्यक्ष. आज जे आपण सगळे इथं उभं राहिलो आहे, आज एक जीवन मरणाचा प्रश्न आहे की सोलर शासनानं जो प्रोजेक्ट आणला आहे मुख्यमंत्री सौर योजना, हिची मुळातच आमच्या गावाला काही गरज नाही. त्याचा प्रॉफिट होणार आहे तो शासनाला होईल, त्याचा काही उपयोग होणार नाही. त्याच्या आमच्या त्रास होणार आहे ते मुळात तिथं जनावरांचा मोठा अडचण आहे. आज जी झाडं जी तोडणार आहे तुम्ही, ही झाडं लावली जवळजवळ 20 वर्ष झाली. आम्ही जवळजवळ 500 झाडाचा ह्यांनी तोडतो म्हणून असा पंचनामा आमच्या पुढं आणला होता, खोटा पंचनामा केला होता.
खोटा
जवळजवळ 15,000 झाडं आहेत, आम्ही स्वतः मोजली ती. आणि ती झाडं मुळात झाडं वाचवली कशी, की त्याला टँकरनं पाणी आणलं, महिलांनी आमच्यातल्या पाणी त्याला झाडाला बादलीनं घातले, ती झाडं आम्ही जगवलेली आहे ती.
त्याचा आमच्याकडे पेनड्रॉप आहे.
आणि मुळातच आम्हाला हा प्रोजेक्टच नको आहे. मुळात एखादा दुसरा कुठला प्रोजेक्ट आला सर आम्ही त्याला पाठिंबा पण दिला असता. मुळात ह्या झाडाची आम्हाला ह्याचं सोलरची काही गरज नाही आणि हा जो सोलरचा प्रोजेक्ट आहे तो रद्दच झाला पाहिजे. आम्हाला इथून पुढच्या काळात कसलंही आंदोलन उभं राहायला लागलं तर आम्ही त्याशी तयार आहे. आम्ही उद्या निवेदन देऊन रस्ता रोकोसुद्धा करायला तयार आहे.
मी श्रीकांत शामराव मोहिते, माजी उपसरपंच बलगवडे. हे सौर प्रकल्प उभा करतानाच यांनी गैरप्रकार करूनच सगळं उभा केले. सुरुवातीला या जमिनीची मोजणी करताना 180 गटाची 181 गटाची मोजणी करताना भूमी अभिलेख यांनी ज्या ठिकाणी झाडं आहेत ते त्या ठिकाणी वनसंज्ञा टाकल्या, ज्या जिथं झाडं नाहीत ते खुल्लं ठेवले, झाडं स्पेशल मोकळं ठेवले. ते पहिले त्या ठिकाणी कुठलं क्षेत्र कशाचं आहे हे कुणालाच आधी माहीत नव्हतं. पण यांनी फक्त याने झाडं जिथे आहे ते तिथं मुद्दाम यांच्या सपाट भाग गावावं म्हणून त्यांनी ज्याचं झाडं आहे ते तिथं त्यांनी मोकळा जागा दाखवून वनसंज्ञा ही उठवले त्याच्यावरची. आणि आता ही नवीन फेरफार तयार करून का तलाठी महसूल यांनी संगनमतानं ही खोटी रेकॉर्ड तयार केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं आमच्या इथं ग्रामीण 43 ग्रामामार्ग म्हणून 43 जातोय, त्या PWDचा कुठलाही परवानगी काढलेली नाही, काही नाही. ती नकाशात त्यांनी त्यात ॲडजस्टमेंट करून घेतलेलं आहे, त्यांनी कुठलीही परवानगी काढलेली नाही, कॅन्सल केलेली. तसंच बलगवडे गावचा प्लॅन्ट ग्रायरा नसताना बलगवड्यात गावातली माणसं त्याचं आमच्याकडे त्याचं पुरावा आहेत की पंचनाम्याला गावांची माणसं येऊन इथं गावांची माणसांनी पंचनामा केला आहे. त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग कुणी केलं आहे, काय केलं आहे, ते साहेब काय म्हणलाय, कसं होतं, काय असं सगळं आमच्याकडे त्याचं रेकॉर्ड आहे. दुसरी गोष्ट, इथं यांचं जे आवादाचं जे कृष्णमोहन म्हणून जो साहेब होतं आहे त्यांनी इथं फोन लावून सांगितलं, मॅडमला फोन लावला होता वन संरक्षणला की बाय मॅडम झाडं किती आहे, ती लोकं ही झाडं अशा अशा पद्धतीनं अडवायला यायला लागले ते. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं मॅडम अशा स्पीकरमध्ये या कृष्णमोहननं टाकले, सगळ्या गावाने ऐकलं की तुम्हाला मी सांगत होती झाडं इथं भरपूर आहेत आणि तुम्ही माझ्यावर जबरदस्तीनं 555 झाडाचा ही पंचनामा सही घेतली आहे की कशासाठी घेतली, खोटा पंचनामा करून घेतला, आता मी अडकली यात, असं सगळ्या गावांनी ऐकले. त्याचं CDR काढला तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आणि दुसरा प्रस्ताव परत आम्ही इथं कोर्टात गेल्यावर सगळ्याला आम्ही नोटीस पाठवलं, 11 जणांना पार्टी केलं. पार्टी केल्यावर त्यांनी बदल करून आत्ता सगळे आम्ही गावातले ग्रामस्थ मिळून झाडं सगळे मोजलेत तर ती झाडं जवळ 13,850 काहीतरी आम्ही झाडं आहेत आमची, पण तिने आत्ता रेकॉर्डला 5,800 जाऊन तो पण त्यात बी त्यांनी गफलत केली, आत्ता फसवलंय त्यांनी, 6,000 दाखवलेत.
6,000 दाखवले.
म्हणून जो झाडाचा पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे, कुठलीही परवानगी त्यांनी लिगली काढलेली नाही. पंचनामा करताना तलाठी आरोड्यात पंचनाम्यावर सही केल्या, सर्कलनं ग्रामपंचायतीत बसून सही केल्या, स्वतःच तहसीलदार साहेब इथं येऊन पाहणी केली असता प्रत्यक्ष तहसीलदार वस्तुनिष्ठ परिस्थिती पाहणी करून फेर सर्वे करायला सांगितलं होता, त्यातलंही काही केलं नाही. फक्त त्यांनी पर सगळी यात सामील आहेत आणि तरी योग्य ती ही सगळी सिस्टीम मॅनेज आहे आणि त्यामुळं योग्य ती कायदेशीर कारवाई या सर्वांची चौकशी होऊन योग्य ते न्याय आमच्या गावाला मिळावा. ह्यो प्रोजेक्ट आमच्या गावाच्या दृष्टीने एकदम खराब आहे आणि 20 वर्ष झाले पर्यावरणाचा ऱ्हास आहेत आहेत 20 वर्ष 20 वर्षापूर्वीची झाडं आमच्या जन्माच्या अगोदरची सुद्धा झाडं काय काय इथं आहेत लावलेले आहेत त्या 20 एकरात, त्यात नाही जबरदस्तीने ते तोडायला लागलेत आणि नाही जर थांबलं.
ते जबरदस्त तोडायला.
आणि तसेच BR पॅटर्नमधनं 10 लाख रुपयाचं त्याचा आम्ही खर्च करून आमच्या महिलांनी त्यांच्यावर स्वतः काम करून त्याचं ती झाडं जगवली, ती पाणी बिणी घालून.
आता इशारा काय आहे तुमचा प्रशासनाला?
आमचा इशारा हे आहे की आम्ही रस्ता रोको करून ह्यो आत्मदहन करू आणि राहिले तर तो ह्यो तुमचा जो सोलरचा प्लॅन्ट आहे ह्यो कॅन्सल करण्यात यावा, एवढे आमच्या गावाच्या वतीनं.